हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. तुम्ही सर्वांचं स्वागत आहे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधान. तर आज आहे आमच्या गुड्डीचा बर्थडे. तर गुड्डी आहे माझ्या नंदेची मुलगी आणि आज माझ्या नंदेचा देखील वाढदिवस आहे आणि ही गुड्डीचा, म्हणजे मोठी आहे घरात, तिचा देखील वाढदिवस आहे. मग दोन्ही मामांनी पण केक आणले होते. असे ते दोन केक तुम्हाला दिसत आहे. तर एक जितू मामांनी आणि एक हरी मामांनी, म्हणजे माझे मोठे दीर जे आहेत त्या दोघांनी देखील आणले होते. आणि मग आम्ही केक कटिंग केलेला आहे छान असा. इथे थोडा वेळ होता तोपर्यंत म्हटलं माझ्याबरोबर पण थोडाफार क्लिक व्हावं, त्याच्यामुळे इथे मांडणी केलेली आहे केकची. आणि इथे तुम्ही बघू शकता केक कटिंगसाठी आमची मॅडम गुड्डी जी आहे ती रेडी झालेली आहे. त्याच्याबरोबर आमची निर्वीला तर काय सांगायलाच नको, तिला केक कटिंग करायला तर फार आवडतो. याच्या अगोदर तिला तर कधी काय कुठली गोष्ट आवडायचीच नाही. केक म्हणाल तर खूप लांब लांब पळायची, त्यांना खायचं तर राहिलं बाजूला. पण आता नाही, आहेत आमचे हरिभाऊ आणि ते आहेत आमचे जितू भाऊ, जे मी मगाशी सांगितले माझे दोन मोठे दीर आहेत ते. आणि ते बाजूला आहेत त्या भगवान आई आहेत, म्हणजे भगवान त्यांच्या मिसेस आहेत, म्हणून त्यांच्या नावाचा उल्लेख करून त्या आई, मी त्यांना आईच म्हणते पण नात्याने त्या माझ्या जाऊबाई आहेत. सो असो, केक हा खूप छान होता, टेस्टी होता आणि मस्त देखील होता. त्याच्यामुळे खूप एन्जॉय केला आम्ही आणि तिचा वाढदिवस पण आम्ही सेलिब्रेट केला. कारण की हा पहिलाच बर्थडे आम्ही तिचा इकडेच सेलिब्रेट केलेला आहे, कारण की ती ह्या वेळेस इकडे होती म्हणून तो सेलिब्रेट करता आला. ठीक आहे, तर अशा प्रकारे आम्ही बड्डेचा केक कटिंग करून गुड्डीचा वाढदिवस आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. खूप छान वाटलं, इतकं मस्त वाटलं आणि त्यानिमित्ताने आम्हाला केक देखील खायला मिळाला. आणि निर्वीने देखील खाण्यासाठी हे केलं, तर म्हटलं फवारा सोडू नको, सगळा फवारा कीटक जंतू सगळे जातील त्या केकमध्ये आणि आम्हाला खायचं आहे. तर हसत होती गुड्डी आणि गुड्डीला मी थोडासा गालावर देखील लावलेला आहे. एंडिंगला तुम्ही बघू शकता. ठीक आहे, निर्वीला निर्वी भरवते तिच्या दीदीला, गुड्डी दीदीला, आणि गुड्डी भरवते तिच्या निर्वीला. सो अशा प्रकारे केक कटिंगचा कार्यक्रम हा आम्ही संपन्न केला होता अशा प्रकारे. त्यानंतर आलेला होता आमच्या गाऊनमध्ये या भगवान आई, कारण की पाण्याचा टायमिंग पण होता आणि त्याचबरोबर त्यांना देखील बोलवलं होतं सर्वांनी, कारण की आमची उपस्थिती खूप कमी होती. कारण की आमची बाकीची फॅमिली जी आहे ती सगळी गावी गेली असल्या कारणाने ह्या दोन केक खाण्यासाठी कोणच तिथे उपस्थिती दाखवत नव्हतं. तर तुम्ही इथे बघू शकता हे दोन केक छोटे छोटे आणले होते, तरी देखील त्यात एकसुद्धा केक संपला नव्हता. अर्धा निम्मा तर राहिला होता तसंच. त्यानंतर आली माझी टर्न, मग मी पण काय शायनिंग मारत मस्तपैकी गुड्डीला चारत केक मी पुढे आले होते आणि तिने देखील मला भरवला आणि मोठा चावा करून मी तो केक खाल्ला आणि मी तिच्या गालीला देखील लावला. तर अशा प्रकारे हा सेलिब्रेशन झालं. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. Bye bye, thank you.